उपोषण करते आहे.
सकल मातंग समाज वेळापूर यांनी केलेल्या चार दिवसाच्या आमरण उपोषणानंतर आज रोजी
बोलभारीमध्ये आपलं स्वागत आहे.
सर्वजण आपल्याला
माजी सैनिक निशिकांत शिंदे यांचे नातू विशाल शिंदे यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी पंचवीस बाय पन्नास फूट जागा आरक्षित केलेली आहे. दरम्यान उपस्थित मान्यवरांकडून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात आलं आणि जागा आरक्षित केल्याबद्दल विशाल शिंदे यांचा सन्मानही करण्यात आला. यावेळेस तालुका प्रमुख सतीश सपकाळ, भारतीय दलित महासंघ प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे, शिवसेना कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, वेळापूर शहर प्रमुख महेंद्र साठे, सुनील साठे, अजित साठे, बजरंग काणगे यांसह वेळापूर मंडळ अधिकारी संतोष चव्हाण, वेळापूर तलाठी गोरे भाऊसाहेब, गणेश खंडागळे, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, समील साठे तसेच दिगंबर साठे, महादेव नाईक नवरे, राहुल साठे आदी समाज बांधव उपस्थित होते.
अण्णाभाऊंच्या जागेसाठी सतरा अठ्ठ्याऐंशी गटाच्या बांधावरती आपण एक गुंठा क्षेत्र द्यायचं ठरलेलं आहे आणि त्या निमित्ताने यांचं उपोषण सोडतो.
किती किती बाय किती?
आता किती बाय किती दिली?
किती बाय कितीच तुम्ही दिलेला आहे?
सर सांगा, तेहतीस बाय तेहतीस आपलं आहेच.
आता आता काय मोजलंय तिथे?
पन्नास बाय पंचवीसचा आहे तयार करून दिलेला आहे त्यांना.
या ठिकाणी माजी सैनिक यांचे नातू विशाल शिंदे यांनी सकल जे उपोषण करते असतील मातब्बर नेत्यांना आज या ठिकाणी शब्द दिला की तीस पन्नास बाय पंचवीस या ठिकाणी जागा आरक्षित करून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला दिली जात आहेत. या ठिकाणी आपल्याला प्रदेशाध्यक्ष दादासाहेब
आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आमचे मार्गदर्शक सन्माननीय सतीशभाऊ सपकाळ, सन्माननीय दादासाहेब लोखंडे, महादेवभाऊ तुपसुंदर किंवा अन्य तालुक्यातल्या मातंग समाजाच्या नेते मंडळींवर विश्वास ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या आम्ही जागेसाठी या ठिकाणी आमरण उपोषण करतो त्या जागेला किंवा आमच्या या मातंग समाजाच्या लढ्याला या ठिकाणी यश आलं आणि ज्यांच्यासाठी आम्ही अट्टाहास करतो त्याच शिंदे कुटुंबाने अगदी एक मनाचा मोठेपणा दाखवून साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी तीस बाय पन्नास अशी या ठिकाणी आरक्षित जागा आमच्या या आण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी दिली. त्याबद्दल मी त्यांचं सकल मातंग समाज वेळापूर शहराच्या वतीनं आणि मातंग संघर्ष समिती माळशिरस तालुक्याच्या वतीनं प्रथमतः मनापासून या ठिकाणी त्या शिंदे कुटुंबाचं तसंच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बांधव असतील, गावचे मंडल अधिकारी असतील, तलाठी असतील किंवा अन्य जे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून ज्यांनी या आमच्या लढ्याला या ठिकाणी मजबूती करण्यासाठी पाठबळ दिलं त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण काय सांगा?
मी आता एवढंच सांगतोय की तमाम माळशिरस तालुक्याच्या मातंग समाजाच्या वतीनं शिंदे कुटुंबाचा आम्ही सगळीच आभार व्यक्त करतो आणि हिथनं पुढं त्यांचं कायम नाव माळशिरस तालुक्यात जिथं जिथं अण्णाभाऊ साठेची जयंती असेल तिथं तिथं त्यांचा जर वेळेस मान सन्मान करण्यात येईल. त्यांचं वडील मेजर असल्यामुळं त्यांचं सुद्धा आजोबा त्यांचं सुद्धा लय मोठा मोलाचा वाटा आहे. एवढी मोठी जागा देणं म्हणजे काय एवढं सोपं काम नसतंय. आज एवढा त्यांना मनाचा मोठेपणा दावलाय, त्याच्याबद्दल तमाम मा- माळशिरस तालुक्यातला मातंग समाज त्यांच्या कायम पाठीशी राहील, त्यांच्या सुखादुखात उभा राहील एवढी मी घोषणा करतो.
Sir, thank you.